नमस्कार. आता जानकी आणि ऋषिकेश ओवीला क्यूटूबद्दल सगळं विचारतात. ते सारखं तिला खोदून खोदून विचारत असतात आणि शेवटी आता ओवी जानकी ऋषिकेशला क्यूटूबद्दल सगळं सांगते. आता जानकी ऋषिकेशला मोठा धक्काच बसतो. ऐश्वर्या हे सगळं ऐकत असते आणि ऐश्वर्या म्हणते, शेवटी त्या पोरीने सगळं सांगितलं, माझा सगळा प्लॅन फसला. पण नाही, मी असं शांत बसणार नाही, मी काहीही करणार, मी आग लावेन आता आग. माझा सगळा प्लॅन फ्लॉप करून टाकला का, मी नाही सोडणार. आता ऐश्वर्या परत क्यूटूचे कपडे घालते, ओवीच्या समोर येते आणि ओवीच्या पुढे धावत असते. ओवी तिच्या मागून क्यूटू थांब, क्यूटू थांब असं करत ती ऐश्वर्याच्या मागे पळत असते. ऐश्वर्या एका रूममध्ये शिरते आणि ओवीसुद्धा त्या रूममध्ये शिरते. लगेच ऐश्वर्या बाहेर पडते आणि बाहेरून तो दरवाजा लावून घेते. आता त्या घरात ओवी एकटीच असते आणि काळोख असतो. ओवी घाबरत असते, आई आई. इकडे जानकीला कळतं की ओवी बाजूला नाही आहे, कारण रात्रीची वेळ असते, सर्वजण झोपलेले असतात. जानकी बाहेर येते आणि जानकी ओवीच्या मागे पळत येते, ओवी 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 थांब. आता ऐश्वर्या ते घर बाहेरून पेटून देते आणि आता ओवी घाबरते, कारण सगळीकडे आग लागलेली असते. ऐश्वर्या ही बाहेरून मजा बघत असते आणि तेवढ्या जानकी तिथे येत असते. जानकी ओवी ओवी हाका मारते, ओवीसुद्धा आई आई. आता जानकीला ओवीचा हाक ऐकू येतो. ओवीचा आवाज ऐकता जानकी त्या दिशेने जायला लागते. तेवढ्यात ऐश्वर्याने गुंड पाठवलेले असतात, ते गुंड जानकीच्या डोक्यात काठी घालतात आणि जानकीला बेशुद्ध पाडतात. आता ऐश्वर्या तिथे येते आणि म्हणते, आता ही रणदिव्यांची ओवी कायमची जाणार आणि रणदिव्यांवर दुःखाचा डोंगर कोसळणार.
आणि.
आणि इकडे ओवी ओरडत असते, आग भरपूरच पेटत असते आणि ओवी रडत असते, आई आई आई. पण जानकीला काही कळत नसतं, कारण जानकी ही बेशुद्ध पडलेली असते. ऋषिकेश बाजूला बघतो तर ओवी आणि जानकी दोघीही नसतात. तो सगळीकडे बाहेर येतो, घरात बाहेर सगळीकडे शोधतो, पण तू त्यांना त्या दोघी कुठेही सापडत नाही. म्हणून तो बाहेर येतो घराच्या आणि हाका मारत असतो, जानकी ओवी, जानकी ओवी. आणि तो आता त्याच दिशेने येतो आणि येऊन बघतो तर काय, जानकी बेशुद्ध पडलेली असते आणि तिच्या बाजूला क्विटी म्हणजेच ऐश्वर्या क्विटीचे कपडे घालून बसलेली असते आणि ती जानकीला काही काही बोलत असते. जानकी, तुझा खेळ संपला आता, स्वतःला खूप शाणी समजतेस ना. हे सगळं ऋषिकेश बघतो आणि ऋषिकेशला धक्का बसतो. ऋषिकेश म्हणतो, क्युटी म्हणजे ऐश्वर्या आहे. आणि तो तिथे येतो आणि जोरात ओरडतो, ऐश्वर्या, क्युटू म्हणजे तू आहेस, तू माझ्या मुलीला नादाला लावलंस, आता मी तुला सोडणार नाही. आणि बघतो तर काय, खालती जानकी असते. जानकीला उठवत असतो, जानकी उठ उठ. ऐश्वर्या पळून जाण्याचा प्रयत्न करत असते. ऋषिकेश तिला जाऊन पकडतो आणि म्हणतो, माझी ओवी कुठे आहे लवकर सांग, ओवी कुठे आहे लवकर सांग. तेवढ्यात ऋषिकेशला ओवीचा आवाज येतो, आई आई आई. आणि ऋषिकेश बघतो तर त्या आगीच्या ठिकाणी ओवी असते. आता ऋषिकेश ऐश्वर्याला सोडतो आणि ओवीच्या आवाजाच्या दिशेने येतो आणि बघतो तर काय, आग लागलेल्या त्या घरामध्ये ओवी असते. ऋषिकेश काहीतरी करून कसं तरी करून ओवीला बाहेर काढतो, वाचवतो आणि जानकीच्या डोळ्यावर पाणी मारतो आणि दोघींनाही सुखरूपपणे घरी घेऊन येतो. घरी आल्यावर मात्र तो ऐश्वर्याला सोडत नाही, जाऊन ऐश्वर्याची गचंडी पकडतो.
आणि म्हणतो, तुला आता या घरात थारा नाही, आत्ताच्या आत्ता चालती हो, मी तुला मी आता तुला पोलिसांच्या ताब्यात देणार आहे. आणि तो लगेच पोलिसांना फोन करतो आणि पोलीस येऊन आता ऐश्वर्याला फरफटत घेऊन जातात, कारण जानकी आणि ओवीला जीवे मारण्याचा तिने प्रयत्न केला या आरोपाखाली आता ऐश्वर्याला अटक झालेली असते. सारंग पूर्ण हादरून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.